तर नमस्कार मित्रांनो, मी दीपक काप स्वागत करतो आपल्या Kokan Jivan Shaili या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि अ, आमची दरवर्षी गावातली सर्व लोकं मिळून एक अ, पंढरपूरची वारी करतात. अनेक देव देवदर्शन त्यात असतात. आणि पंढरपूर हे अ, आमचं शेवटचं दर्शन घेतल्याच्यानंतर अ, आम्ही अ, चंद्रभागेचं पाणी म्हणजे गंगेचं पाणी आणून अ, एक गंगापूजनाचा कार्यक्रम असतो आमच्या गावामध्ये. त्याचाच आज हा भन्नाट व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. अ, कशाप्रकारे अ, दिंडी निघते, कशाप्रकारे सर्व आमचा कार्यक्रम असतो, सर्व तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमधून. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर काय होईल की माझी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ येईल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला दिसेल. तर जाऊया आता मंदिराकडे. तर मित्रांनो, आता मग आपण मंदिराकडे जात आहोत. आपल्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे. आणि इकडे तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता, संध्याकाळच्या जेवणाची तयारी चाललेली आहे. सकाळचं जेवण झालं आणि आता संध्याकाळच्या जेवणाची तयारी होत आहे. इकडे हे मोठे मोठे टोप वगैरे. वा ना, एवढं लवकर का शिजवते? लवकर का एवढं?
कोण हे गडी नाही कोण काय
जेवण नंतर आहे ना, कीर्तन होणार आहे ना
जेवण कीर्तन होऊन आहे ना.
हां. तर मित्रांनो, आता इकडे हा आमचा डेलीचा जेव्हा जेव्हा कार्यक्रम असतो या यांच्या अंगणामध्ये जेवणाची तयारी होते. आणि हा तुम्ही इकडे पॅसेज बघताय, इकडे सर्व आम्ही जेवायला बसतो रात्रीचा. इकडे फॉकस वगैरे लावलेला आहे, हे बघू शकता इकडे. आणि इकडे हा आपला समोर दिसते मंदिर आहे, विठ्ठल रखुमाईचं मंदिर. आता दिंडी प्रस्थान होणार सुरुवात होणार आहे. दिंडी पूर्ण आमच्या गावात फिरते, सगळ्यांच्या घरोघरी जी आपली पालखी असते ती पालखी जाते. तुम्हाला माझा आमचा मंदिर दाखवतो थोडक्यात. हा मागचा दरवाजा आहे मंदिराचा आणि हा पॅसेज आहे मंदिराचा आपला.
आणि मित्रांनो, आपली इकडे पालखी सजवलेली आहे. जय जय राम बोला श्री राम जय राम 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 जय.
गोपाला गोपाला रे गोपाला रे प्यारे नंदलाला गोपाला गोपाला रे गोपाला रे प्यारे नंदलाला. गोपाला गोपाला रे गोपाला रे.
तर मित्रांनो, हे जे स्थान आहे ना, हे निसन चाफा आहे. इथे एक चाफ्याचा शेकडो वर्ष जुना वृक्ष होता, तो मागील पावसाळ्यात चक्रीवादळामध्ये पडला, परंतु अजूनही आता ही नवीन पालवी फुटले, बघू शकता. ही आता नवीन झाडाला पालवी फुटले. आणि ह्या चाफ्याचं खूप महत्त्व आहे, कारण खूप वर्ष जुना, शेकडो वर्ष जुना आहे तो. इकडे बघू शकता, चक्रीवादळामध्ये तो पडला. तर मित्रांनो, आमची जेव्हा दिंडी येते तेव्हा ह्या चाफ्याजवळ पूजन केल्याशिवाय पुढे जात नाही, कारण चाफा हा चाफा नुसतं एक देवस्थानही देखील आहे. इकडे बघू शकता, इकडे पूजा वगैरे झालेली आहे. तर इथून पहिली पूजा इकडे होते आणि त्याच्यानंतर आता ही दिंडी आपली पुढे गावामध्ये फिरणार. तर अशा काय काही नवीन नवीन गोष्टी. तर मित्रांनो, आता सगळ्यांच्या घरी असा विनयचे वगैरे पूजन होतं आणि आपल्या आता नाव ठेवला तर हेमंत मोडकेंच्या घरी इकडे. तर मित्रांनो, थोडी उपस्थिती कमी आहे कारण हा कार्यक्रम हा चालू दिवसाला आहे, तर सगळ्यांनाच काय आपला यायला जमत नाही, परंतु खूप लोक आलेत. सगळे लोक ही वारीला गेले होते.
नम विठ्ठल विठ्ठल गाऊ, चला देवाचं दर्शन घेऊ. नम विठ्ठल विठ्ठल, चला देवाचं दर्शन घेऊ. तुझ्यासाठी तुझ्यासाठी आलो वना. बिगर पाण्यात बाय बाय, बिगर पाण्यात कोणी दुधका कोणी पैसा कोणी दुधका कोणी दैवत लोण्याचं, दैवत लोण्याचं, बिगर पाण्यात बाई बाई, बिगर पाण्यात, बिगर पाण्यात बाई बाई, बिगर पाण्यात. एका जनार्दन गवळण राधा, एका जनार्दन गवळण राधा, एका जनार्दन गवळण राधा, एका जनार्दन गवळण राधा. आमचा कृष्णा नाही हो साधा, आमचा कृष्णा नाही हो साधा, आमचा कृष्णा नाही हो साधा, आमचा कृष्णा नाही हो साधा. भक्तीला लागायचं बिगर पाण्यात बाई बाई, बिगर पाण्यात, बिगर पाण्यात बाई बाई, बिगर पाण्यात. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही लोण्याचं, आओ दही लोण्याचं, बिगर पाण्यात बाई बाई, बिगर पाण्यात, बिगर पाण्यात. अनादि अंबिके भगवती, अनादि अंबिके भगवती, भगवती बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती, बोध परडी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा बगरती, पोत ज्ञानाचा. हो जगदंबे गोंधळा होई हो जगदंबे गोंधळा होई हो जगदंबे गोंधळा होई हो जगदंबे गोंधळा होई हो जगदंबे होई हो जगदंबे गोंधळा होई हो जगदंबे. व्यास वसिष्ठ सुख गोंधळी, व्यास वसिष्ठ सुख गोंधळी, व्यास वसिष्ठ सुख गोंधळी, व्यास वसिष्ठ सुख गोंधळी. नाच ताते सोहमेले, नाच ताते सोहमेले, नाच ताते सोहमेले, नाच ताते सोहमेले. द्वैत भाव विसरून बले, द्वैत भाव विसरून बले, द्वैत भाव विसरून बले, द्वैत भाव विसरून बले.
जोरात.
आसती आंबे तुझे गोंधळे, आंबे तुझे गोंधळे, आंबे तुझे गोंधळे, आंबे तुझे गोंधळे. हो जगदंबे गोंधळा होई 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 हो जगदंबे होई हो जगदंबे गोंधळा होई हो जगदंबे. हरी बोल हरी बोल हरी हरी बोल, हरी हरी बोल, केशव माधव मुकुंद हरी बोल हरी बोल हरी हरी बोल.
तर मित्रांनो, आता आहे ना दिंडी आमच्या आले मंदिरात आणि आता मग कीर्तनाची सेवा सुरू होणार आहे आणि त्याच्यानंतर मग महाप्रसाद चालू होणार आहे. तर आपल्या महाप्रसादाची इकडे सुरुवात होत आहे, बघूया, दाखवतो तुम्हाला. पनीर टाकला का नाही?
हा, पनीर बिनीर टाकला पण पनीर एक किलो पाहिजे अजून.
मसालाच फिकट दिलेला आहे.
नाही, मस्त सकाळची भाजी मस्त आहे. हो, चाय ठेवतो. तर मित्रांनो, महाप्रसाद आता सुरू होतोय, बनतोय अजून इकडे. तोपर्यंत आपण मंदिराकडे जाऊया. पनीरची भाजी, डाळ भात, पापड, लोणचं सगळं काही आहे. तर मित्रांनो, आता कीर्तनाला सुरुवात झालेली आहे. लोक जमतात हळूहळू.
अनंत हे नामजा तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. तुका म्हणे साक्षी आले तरी केले प्रकट, तो हा उतरील पार भवदुस्तर नदीचा. समचरण सरोदम सांद्र नीलाबुदाबं जगनलिहित पाणी मंडनम मंडना तरुण तुलसी माला कंधरं कंजनेत्रं सदैव धवलहासं विठ्ठलं चिंतयामि. पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संतांची, पुंडरे चरण संतांची.
त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपा दाने कथे विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथे विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथे विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथे विस्तारू.
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
त्यांच्या कृपा दाने कथे विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथे विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथे विस्तारू, त्यांच्या कृपा दाने कथे.
विस्तार.